लेकला लेक लाडकी अर्पिली सांभाळाईन बाई. लेक लाडकी अर्पिली सांभाळा वहिनी बाई. लेक लाडकी अर्पिली सांभाळा वहिनी बाई. लेक लाडकी अर्पिली सांभाळा वहिनी बाई, सांभाळा वहिनी बाई. आजपासून तुम्हीच व्हा बाई माझ्या लेकीची आई. आजपासून तुम्हीच व्हा बाई माझ्या लेकीची आई, माझ्या लेकीची आई. आजपासून तुम्हीच व्हा बाई माझ्या लेकीची आई, माझ्या लेकीची आई. आम्हा घरची चाफे कळी, आम्हा घरची चाफे कळी सासरी सुगंध देई. आम्हा घरची चाफे कळी सासरी सुगंध देई, सासरी सुगंध देई. लेक लाडकी अर्पिली सांभाळा वहिनी बाई. लेक लाडकी अर्पिली सांभाळा वहिनी बाई. लेक लाडकी अर्पिली सांभाळा वहिनी बाई. आजपासून तुम्हीच व्हा बाई माझ्या लेकीची आई. आजपास आजपासून तुम्हीच व्हा बाई माझ्या लेकीची आई. आजपासून तुम्हीच व्हा बाई माझ्या लेकीची आई, माझ्या लेकीची आई. माहेराच्या अंगणात लेक वाढली मायेन. माहेराच्या अंगणात लेक वाढली मायेन, लेक वाढली मायेन. सासरी सुखावली शिन शिन शिनदिगी छायेत, शिनदिगी छायेत. बाळकडू देऊनी तिचे केले सदा सं संस्क्रा संस संस्कारित. बाळकडू देऊनी तिला केले सदा संस्कारित. लाड लेक लाडकी अर्पिली सांभाळा वहिनी बाई. लेक लाडकी अर्पिली सांभाळा वहिनी बाई. लेक लाडकी अर्पिली सांभाळा वहिनी बाई, सांभाळा वहिनी बाई, सांभाळा वहिनी बाई. आजपासून तुम्हीच व्हा बाई माझ्या लेकीची आई. आजपासून तुम्हीच व्हा बाई माझ्या लेकीची आई. आजपासून तुम्हीच चवा बाई माझ्या लेकीची आई, माझ्या लेकीची आई. वारा दिला ममतेचा आणि जल दिलं आचाराचे. माया दिली मम वारा दिला ममतेचा आणि जल दिला आचाराचे, जल दिला आचाराचे. चुकबुल झाली तरी धडे द्यावे शिकवणीचे, चुकबुल झाली तरी धडे द्यावे शिकवणीचे. मन मोठे करून माफी देऊन हक्क आहे, मन मोठे करून माफी द्यावी हक्क आहे. हक्क आहे समजवण्याचा, हक्क आहे समजवण्याचा. माप मन मोठे करून माफी देऊन हक्क आहे समजवण्याचा, हक्क आहे समजवण्याचा. लेक लाडकी अर्पिली सांभाळा वहिनी बाई, लेक लाडकी अर्पिली सांभाळा वहिनी बाई, लेक लाडकी अर्पिली सांभाळा वहिनी बाई. आजपासून तुम्हीच वा बाई माझ्या लेकीची आई, आजपासून तुम्हीच वा बाई माझ्या लेकीची आई, आजपासून तुम्हीच वा बाई माझ्या लेकीची आई. वधू मातेचे काळीज तुटते निरूप तिज देता, वधू मातेचे काळीज तुटते निरूप तिज देता. कधी येशील परतून माहेर पाहुणी होता, कधी येशील परतून माहेरी पाहुणी होता. तुझी आठवण तुझी आठवण होताच डोळा पाणी येता, तुझी आठवण येताच डोळा पाणी येता. लेक लाडकी अर्पिली सांभाळ वहिनी बाई, लेक लाडकी अर्पिली सांभाळा वहिनी बाई, लेक लाडकी अर्पिली सांभाळा वहिनी बाई. आजपासून तुम्हीच व्हा बाई माझ्या लेकीची आई, आजपासून तुम्हीच व्हा बाई माझ्या लेकीची आई, आजपासून तुम्हीच व्हा बाई माझ्या लेकीची आई. कन्या आमची दान देऊनी पुण्य मिळवले, कन्या आमची दान देऊनी पुण्य मिळवले. धन परक्याचे समजवणी मन शांत केले, धन पर धन परक्याचे हे समजून मन शांत केले. धन परक्याचे हे समजून मन शांत केले. पाठवणी करताना सासर तुझे सासरी तुझे सुख पाहिले. पाठवणी करताना तुझे सासरी सुख पाहिले. पाठवणी करताना तुझे सासरी सुख पाहिले. लेक लाडकी अर्पिली सांभाळा वहिनी बाई. लेक लाडकी अर्पिली सांभाळा वहिनी बाई. लेक लाडकी अर्पिली सांभाळा वहिनी बाई. आजपासून तुम्हीच व्हा बाई माझ्या लेकीची आई. आजपासून तुम्हीच व्हा बाई माझ्या लेकीची आई. लेक लाडकी अर्पिली सांभाळा वहिनी बाई. लेक लाडकी अर्पिली सांभाळा वहिनी बाई. आ लेक लाडकी अर्पिली सांभाळा वहिनी बाई. लेक लाडकी अर्पिली सांभाळा वहिनी बाई. आजपासून तुम्हीच व्हा बाई माझ्या लेकीची आई. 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 धन्यवाद. मी लेक सासरी चालली आवरून मी गाणं ब- बोलले म्हणले. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नक्की माझा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. आणि तुळशी विवाहानंतर आता हे लग्न लग्न होण्यास सुरुवात होते म्हणून मी हे गाणं गायलेलं आहे. आवडलं तर नक्की लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं ते पण मला सांगा. धन्यवाद.